नमस्कार.
अ, सरपंच, आज अ, मळवली घाटावर अ, आपण आलात. आज किती टोकन आहे सरपंच?
तीस नंबर टोकन आहे. तीस नंबर टोकनला गाडी पळणार आहे आज.
आज तीस नंबर टोकनला आहे. अ, आज अ, आपले घरचा साज पाळणार आहे का?
घरची दोन्ही पहिलं घरची पळणार.
डमरू आणि मल्हार.
मल्हार. हो.
अ, दादा, आज अ, तुम्ही हे नियोजन केलंय. आज अ, तुमच्या आपल्या चिखलसे गावामध्ये किती माणसांचा ग्रुप आहे आज तुमच्या बरोबर?
आमची जर जवळजवळ आहे ना तीस एक पोरं आहेत सगळी. असा आमचा ग्रुप आहे, के बॉईज बैलगाडा संघटना म्हणून आमचा ग्रुप आहे आणि ते सर्वजण अं, मिळून आम्ही बैलगाडा हे.
अच्छा. आणि दादा, म- बैलगाडी अ, घाटावर येण्यापूर्वी तुमचं जे नियोजन आहे ते कशा पद्धतीने असतं?
आमचं नियोजन अं, अजय, ऋषी, ओंकार आहे की अं, आधी दोन दिवस आधी सगळं नियोजन असतं. आदल्या रात्रीला त्यांचं बराच वेळ काम चालू असतं. कसं नियोजन करायचं, गाडी कशी सोडायची, आपण कितल्या कितव्या टोकनला पळायची, शेकडीचं आमचं आम्ही रिंगिंग वापरतो, रिंगीचं रिंगीची बांधाबांध, हे सगळं आदल्या दिवशीच आपलं सगळं नियोजन असतं.
अ, दादा, अ, तुमचं पेहऱ्याचं नियोजन अ, कोण करतं?
ऋषी, अजय, ओंकार आहे, हे सगळं पायऱ्या, गौरव आहे, हे आमचं पायऱ्याचं नियोजन करतात.
दादा, तुमचा अ, बैलगाडा सोडून अजून अ, दुसरा व्यवसाय काय?
आमचा व्यवसाय आहे, मी सरपंच आहे गावचा आणि पुणे महानगरपालिकेमध्ये आमचा पाण्याचा व्यवसाय आहे, आमची कन्स्ट्रक्शनची कामं आहे.
अच्छा. बरं, तुम्ही आता जे तुमच्याबरोबर तरुण आहे अ, त्यांच्या कामकाजाचं कसं काय?
हे सर्व तरुण आहे ना, स- स्वतःचा कामधंदा करून सगळे कंपनीत कामाला आहे. त्यांचं वैयक्तिक सर्व काम करून, म्हणजे बैलगाडा नाद आहे आणि त्या नादापायी पूर्ण सर्वस्व सोडून, म्हणजे कामधंदा सोडून असं काय, हे सर्वजण आपलेच प्रत्येकाचा कामधंदा करून अं, नाद करतात.
अच्छा, तुम्ही आत्ता बोललात की हे तुमचे जे सगळे सहकारी आहे हे वैयक्तिक स्वतःचा अ, उदरनिर्वाह करता करता हा बैलगाडी शर्यतचा नाद जोपासतात आणि आपल्या या महाराष्ट्रातली अ, बैलगाडा शर्यतची परंपरा फार तशी जुनी आहे अ, सरपंच, आणि ते आपली ही सगळे मंडळी जोपासण्याचं काम करतात.
हं. करून नाद करतात. हो.
त्याचप्रमाणे अ, गोवंश संवर्धन होतोय, आजच्या काळाची गरज आहे, कारण की आज अ, जी परिस्थिती पाहतोय आपल्या देशभरामध्ये, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खिल्लार, महाराष्ट्रीय खिल्लार अ, आणि त्यामध्ये जी प- पूर्वी होती पांढरी खिल्लार, ही एक प्रकारची मा- पू- संपूर्ण भारतामधली एकमेव अशी बैल जमात होती की ते बैल धावण्यामध्ये घोड्याच्या बरोबरी करत होते. पण अ, म- मल्हार आणि एक डमरू आज अ, धावला धावणार आहेत. तीस नंबर टोकन आहे. अ, सरपंच, ह्या चालू दोन हजार चोवीस पंचवीसचा अ, सगळ्यात मोठा गुलाल कोणता तुमचा?
आता आमचा रोजच गुलाल चालू आहे, म्हणजे स्वामींच्या कृपाने ना आम्ही रोजच बैल आमचे गुलालात आहे. आणि सर्वात मोठा म्हणजे अं, आमचं सा म्हणजेच आता कानाला झाला, सावंत आपल्या त्या सावंतवाडीला झाला, म्हणजे रोज कंटिन्यू रोजच चालू आहे आमचं.
अ, सरपंच, अ, ह्या चालू वर्षाचा अ, तुमचा म्हणजे आठवणीतला असा कोणता घाट आहे?
रोजच घाटाची आठवण आहे असं म्हणजे घाट बैल बैल पळतात म्हणून बोलायचं नाही, पण आज आमच्या अशी बैल पळतात की पहिल्या राऊंड तर एक सेकंद तोडूनच जात जाते आमची बैल. असे एवढ्या स्पीडने बैल, म्हणजे रोजची रोज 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 रोजच नवीन एक आठवण आहे.
कमीत कमी कमीत कमी दहा पंधरा घाट झाले आतापर्यंत. घाटाचा राजा आहेच आणि फायनलला पण एक ते दोन नंबर मध्ये बैल राहतातच, शक्यतो एक नंबर मध्येच राहतात.
हा,
ब ह्या चालू वर्षी अ, तुमचं म्हणजे कुणा कुणाबरोबर पेहरे झाले?
आता चालू वर्षी आमचा शिवा बरोबर पायरा झाला डमरूचा, परत चेंडू बरोबर झालता, अजून भारत बरोबर मल्हारचा झालता, जालवा बरोबर पळाला डमरू, अजून एम जे बरोबर पळाला, अजून वजीर बरोबर पळाला मल्हार.
वजीर. वजीर.
बरं सरपंच, असं म्हणजे आज तुमचा घरचा साज अ, अ, तसा चांगल्या पद्धतीने धावतो, अ, पण तुम्हाला असं का वाटतं की बाबा आपण पुन्हा संघ ते पेहरे करावा का तुमच्याकडे मागितलं जातं पेहरा?
कसं आहे, आमची घरची बैल चांगलीच पळतात आहे, त्याबद्दल वाद नाही, पण आज आपली बैल पळतात म्हणून कुठंतरी आपण हवेत जाऊन आपले जे संबंध आहे, नाते गोते, मैत्री आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये आज नव्याने आमची ओळख झाली, ते पण जोपासलं गेलं पाहिजे, त्यांना पण कुठंतरी आपण हात दिला पाहिजे, त्यांना हात देऊन वरती काढलं पाहिजे.
अच्छा. हो.
यासाठी आम्ही आमची चालू गाडी पुढून बैल देत असतो.
अ, सरपंच, तुमची संकल्पना खूप चांगली आहे. नातेसंबंध एकजूट आणि मैत्री टिकवण्यासाठी हे सर्व करावंच लागतं. अ, अ, सरपंच, आपला आज डमरू अ, अ, तुमचा आज या सेकंदाच्या घाटावर अ, तुमचं नावलौकिक अ, केलं. अ, तुमचा हा छंद कधीपासूनचा आहे सरपंच?
हा छंद मी गेल्या वर्षी चालू केला डिसेंबर महिन्यामध्ये, आणि डमरूला आम्ही चोवीस फेब्रुवारीला घेतला.
अ, कुठली खरेदी आहे डमरूची?
डमरूची तिकडचं आहे संभाजीनगर,
संभाजीनगर.
संभाजीनगरचं. अ, सरपंच, आ- आणला तेव्हा किती म्हणजे किती वय होतं त्याचं अंदाजे?
आणला तेव्हा तो सहा दाती होता.
साधाच होता.
हो,
अ, तिकडे धावत होता का?
तिकडे धावतो
अ, तो म्हणजे अ, तिकड तिकडे धावत होता ते पाहून घेतला का इकडे आल्यानंतर
आपण, दोन घाट त्याला दोन घाट पळून घेतला तो.
तिकडे पळून घेतलं आपल्या घाटात?
नाही, इथं आपल्या घाटात पळून घेतला.
अ, कोणाबरोबर धावला?
त्यावेळेस राजा होता आणि हरण्या, आमच्या गावातलाच हा हरण्या म्हणून बैल आहे, जयश्रीराम, तो बैल घेतला, लावला होता.
अच्छा. अ, आज
आणि त्याच्यानंतर आम्ही व्यवहार केला आणि पहिल्याच घाटामध्ये आम्ही व्यवहार केल्याच्या नंतर पुसण्याचा घाट होता, मल्हार आणि भारत भा- भारत आणि डमरू हे दोघ जण पळाले. पहिल्याच घाटात एक नंबर फायनल केली होती त्यांनी.
कोसाने येते.
कुसान येते गेल्या वर्षी.
बरं, सरपंच ह्याचं घरचं नियोजन कोण बघतं? घरी कोण बघतं यांच्या बैलांना?
घरचं नियोजन आमचं बंधू बघतो, आमचे वडील बघतात, आमच्या घरचे मुलं बघतात आणि मी पण बघतो. आमच्या घरच्या लेडीज हे सगळे म- ही बैल अशी आहेत ते तुम्हाला मारतील. आमच्या घरची लहान लहान मुलं आहेत ती त्याच्या पाय खालून जातील, त्यांना नाही मारणार.
अं, दोन्ही मारतात का?
दोन्ही मारतात.
दोन्ही मारतात.
हो, पण घरचे आमच्या कुणाला मारणार नाही बैल.
आता
आमची लहान मुलं पार त्यांच्या खालून जातील तरी त्यांना काय करणार नाही.
घरच्या चांगलं नियोजन.
हो.
अं, सरपंच फायनल झाला तो
आता आपल्या अं, सोळा फायनल झाल्यात आणि हो, आणि जवळजवळ आपण एक सात घाट घाटाचा राजा आहे आणि एक तीन अं, घाट मेगा फायनल घेतला.
सोळा फायनल. सेकंदाचा घाट सोडून अं, गटाला किंवा बिनजोडला धावतो का बैल?
ही दोन्ही नाही, आमच्या ब- बिनजोडचा आणि अर्जुन म्हणून बैल आहे आणि घाटाचा तो आहे आमच्याकडे, तो पण तिकडे चांगला पळतो.
अं, सेकंदाच्या अं, गटाला आणि ह्याला अं, बिनजोडला अं, यांना तुम्ही नेलंच नाही.
घाट बिनजोडला. हो, नाही नाही, आता काय इथंच आमचं चांगलं चालू आहे आता, त्यामुळे आम्हाला वेळ मिळत नाही.
नेलं नाही.
बरं, अं, रोज बैलगाडा क्षेत्र करून जमणार नाही. म- सगळे सगळे जे आमचे का मुलं आहेत त्यांचा व्यवसायाचं पण बघितलं पाहिजे, त्यांच्या कामाधंद्याचं पण बघितलं पाहिजे, सगळं बघूनच अं, नाद केला पाहिजे.
बरं, तुम्ही नवीन नवीन पिढीला सरपंच या नात्याने काय संदेश देऊ शकता?
अं, नवी पिढीला असा माझा संदेश आहे की नाद केला पाहिजे आणि बैल ही शेतकऱ्याचा पूर्व पूर्वी परंपरा चालत आलेला अं, गोवंश आहे, तो तर केलाच पाहिजे. बरं, ते करत असेल तरुण पिढीने आपला उदरनिर्वाहाच्या पण गोष्टी केल्या जातात. जसं आमचे जे मु- मुलं आहेत जे बैलगाडा क्षेत्रात येतात, ही सर्व त्यांचं कामधंदे करून अं, समजा ब- काहींना सेकंड शिप असेल तर ब- सकाळच्या सत्रात येतात आणि ज्यांना जसे फर्स्ट असेल ते दुपारच्या सत्रात. म्हणजे सगळेजण कामधंदे करून जे सगळे मार्गी लावूनच करतात.
जो घरचा साज आहे हा हाकण्यासाठी जॉकी कोण आहे?
आमचे गोडबोले म्हणून आहे डॉ जॉकी, आमचे चांगले जॉकी म्हणजे गोडबोले, अं, रा- राहुल भाऊ कुठे बसतात, अं, अक्षय टाकळकर म्हणून आहे, अजून अं, सुजल अं, वेरगावचा हे बसतात. तर आत- सध्या आम्ही रिंगी आणतो म्हणून ते रिंगीला गोडबोले ते तिकडचे जालन्याचे असल्यामुळं तर त्यांचा त्याच्यामध्ये चांगला सराव असल्यामुळं ते गोडबोले मारुती गोडबोले म्हणून त्यांना बसवतो.
इथं कोण आहे का त्यांचं?
नाही ते नाही.
अं, बरं मित्रांनो, अं, आज आपल्या अं, डमरू आणि क- मल्हार यांच्याविषयी अजून कोण काय बोलू शकतो? म्हणजे अं, अं, दादा तुम्हाला विचारतो मी, आज तुम्ही बैलगाडा शर्यत घाटावर आलात, अं, म्हणजे तुमचा येण्यामागचा म्हणजे उद्देश काय?
हे म्हणजे आमचे दाजी आहे.
अच्छा
हो, आणि बारी हा ही मल्हार आणि डमरूची बारी ही एक नंबरला पळती आणि आमचे म्हणजे दाजी असल्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीमागं असतोच आहे कायम.
अच्छा.
बरं दादा, तुम्ही आज शर्यत घाटावर आलात, अ, आज डमरू बरोबर तुम्ही आहात, तर तुमचं म्हणजे तुम्ही असं काय वाटतं तुम्हाला, काय म्हणून आता तुम्ही?
डमरू हा आम्ही घेतल्यापासून संघच आहे आम्ही सगळेजण.
अच्छा,
त्याचा स्पीड अतिवेग स्पीड आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना आम्हाला आवड आहे त्या बैलाची, त्याच्यामुळे आम्ही असतो.
बरं, घाटावर तुम्हाला म्हणजे असं आत्ता बाबा अ, आज मळवली घाटावर आलात, अरे एक चिखलशेची काजळ्यांची अ, माणसं असं का, म्हणजे काय कधी तुम्हाला लक्षात आलं का बाबा कुणी म्हटलं का?
तुम्हाला मी सांगतो, अं, काजळ्याचे आम्ही दोन तीन जणच आहे.
हा,
हे आमचे बऱ्यापैकी आमचे खानेकर आहे, साठे, ही म्हणजे आमची जीवाभावाची घरातली माणसं आहे. म्हणजे यांचा मी दाजी लागतो यांचा.
अच्छा, हा,
आणि मी काजळ्याचा एकटाच आहे, बारीक काजळ्याच्या नावावरती. पण हे सगळं खालचं हँडलिंग ही सगळं काजळे साठे ही लोक करतात, नवगणे.
अच्छा, म्हणजे गावातून तुम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे.
हो.
बरं सरपंच, जेव्हा तुम्ही एखादी शर्यत जिंकता तेव्हा गावातला जल्लोष कसा?
हं. आम्ही अ, जल्लोष सा सर्वसाधारणपणेच करतो. आम्ही कसं असतं, आज बैल पळतात म्हणून काही गोष्टी अति करायच्या नाही, हुरळून जायचं नाही.
अच्छा, उडवून नाही जायचं, बरोबर,
यश यश आहे भेटते म्हणून अ, यश यश आपल्याला अ, मिळ मिळत मिळत राहणार आणि ते उद्याच्याला ते पचवता पण आलं पाहिजे.
मिळतच राहणार.
त्यासाठी यशात कधी हुरपळून नाही जायचं.
तुम्ही बोला.
मल्हारचं आणि डंबरूचं सात घाटामध्ये असं रेकॉर्ड आहे की त्यांनी घाटाचा राजा असं रेकॉर्ड करून ठेवलं की ते सेकंद सुद्धा म्हणजे एक सेकंद आतून गाडी टाकतात आणि ते रेकॉर्ड सात घाट कुणाला तुटलं पण नाही, असं रेकॉर्ड आहे या दोन बैलांचं.
अरे वा, अजून काय सांगू शकता तुम्ही डमरू बद्दल?
डमरूबद्दल त्याचा पळ भरपूर छान आहे, भरपूर स्पीड आहे. सेपरेट सेपरेट टाकूनही बघितले. मल्हारनी स्वतःनी सेपरेट एक फायनल घेतली आता परवाच्या घाटावरती तीन चार दिवसापूर्वीची, आणि एक नंबर त्याने घेतली आणि चार नंबर डमरूने घेतली.
दादा, तू तुमचं नाव सांगा. तुम्ही तुम्ही तुमचं नाव सांगा,
प्रवीण भाऊ, प्रवीण भाऊ.
प्रवीण प्रवीण यशवंत शिंदे.
नाव सांगा शकतो. हा बरं, तुम्ही आज डमरू बरोबर आला, तुमचं काय म्हणजे डमरू बद्दल तुमचं कसं काय म्हणजे येणं कसं आहे?
ते ना असं की आमच्या मामाचीच बैल आहे.
अच्छा, हा, गावातली बैल.
हा, घरात.
बरं, अजून डमरू बद्दल अजून कोण बोलू शकतो? बोला. बोलताय. हा, बरं ठीक आहे, पुन्हा आपण सरपंच संघ बोलू. अं, सरपंच, आपला डमरू आणि मल्हार अं, सुट्टीला कशी आहे?
मल्हार खूप अतिशय विचित्र आहे झुपसुट्टीला आणि त्याच्या मालकाने तो झुकून देत नव्हता म्हणूनच विकला. आता तसा बैल तिकडे पण टॉपमध्येच पळतोय. आणि डमरू तर काय त्याला काय काय म्हणजे तो असा एकदम एक माणसाने न्यायचा आणि लावायचा त्याला.
एकच माणसाने
आणि त्याला एक तास तुम्ही जरी जो टाकून ठेवला जोकडामध्ये आणि सोडला तरी तो त्याच स्पीडने पळणार.
अच्छा.
असं काय नाही डायरेक्ट तुम्ही आता लावलाच पाहिजे ना हे केलं पाहिजे असं काय नाही.
अरे वा.
एक तास तुम्ही त्याला टा- कारण की हा बैल खूप सतवतो आमचा, जवळजवळ पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं आमचे हा बैल लावायला जातात आमचे.
अं, सरपंच, मल्हारची खरेदी कुठली आहे?
मल्हारची पण तिकडची संभाजीनगर.
संभाजीनगरची खरेदी.
आमचे अं, सुभाष आडे म्हणून मित्र आहे, अं, डमरूचे मालक, त्यांनी अं, हे सगळं बसताना आमचं बसून दिलेलं आहे बैलांच्या बाबतीत.
अच्छा, बैलांच्या बाबतीत अं, तुम्ही म्हणजे त्यात अं, मशहूर एवढे अं, रुजलेले नव्हता, अं, तरी पण तुम्ही आज फायनलला आहात.
हो. नऊ हो
प्रत्येक घाटावर तुमची फायनल आहेच.
हो हो.
अं, सरपंच, आज अं, मल्हार आणि अं, डमरू अं, जे तुमचे धावतात. अं, नमस्कार दादा. दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. गोडबोले मारुती, अं, मारुती गोडबोले सुदामराव, राहणार मिरगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
अच्छा,
परत घ्या ते,
हा
अं, एवढ्या लांबून आलात तुम्ही.
परत घ्या, परत.
हा.
अं, तुम्ही अं, अं, यांच्याशी कसं काय संलग्न?
का असंच प्रेम, अं, इथं घाटात आल्यावर ब- बोलणं झालं आणि बैल आमच्या इकडेच घेतलेला आहे ना, अं, संभाजीनगरचा.
अच्छा, मग तुम्ही अं, तुम्ही काय करता ॲक्च्युली?
हा.
गाडी आणता?
मी शेतकरी आहे, पण आता गाडी आणतोय, ड्रायव्हर आहे.
अच्छा, अं, गाडी हाकलता.
हा.
डमरूची हाकलली का?
डमरू, मल्हार, डमरूच्या आता साऱ्या घाटाचा राजाच्या गाड्या तेवढ्या मीच हाकलल्या.
अच्छा, तुम्हीच हाकललं.
हा.
अं, कि- किती घाट केले यावर्षी इकडे?
अं, या- सतरा सतरा अठरा घाट झाले.
जवळजवळ सोळा सतरा अठरा घाट झालेत.
अच्छा,
सतरा.
हे सोळा घाट आपला फायनल आहे.
हा, सोळा घाटामध्ये फायनल आहे.
सोळा घा- घाट फायनल.
हा.
तुम तुम्ही अं, डमरूला इथं ओळखता का पहिलं पण ओळखत होतो?
नाही, पहिला पण ओळखतोय, कारण संभाजीनगरचाच आहे ना डमरू.
तिकडं? अच्छा, तिकडचं आहे.
हा, आणि मल्हारला बी ओळखतोय, मल्हार बी तिकडचा, अर्जुन बी तिकडचाच.
बरं, डमरू सुट्टीला कसं आहे?
एक नंबर, त्याच्यासारखा शहाणा आज घाटात बी बैल नाही.
अच्छा, आ- आणि
हा, एक माणसाने धरायचा बैल, आज घाटातले बैल जसे एक माणूस धरतोय ना, तसा एक माणसाने धरायचा आणि बैल सोडायचा.
अं, सुट्टीला फास्ट आहे का पुढं आल्यावर मध्ये?
सुट्टीला फास्ट आहे,
अं, पुढं आल्यावर कसं आहे?
पुढं पण फास्ट आहे. म्हणजे शंकरपटातला येतो, दोन्ही बैल शंकरपटातले, शंकरपटातल्या बैलाला तळ जास्त असतो आणि त्याच्यामुळं दोन्ही बैलांना तळ सारखा आहे.
अजून तुम्ही डमरूविषयी काय सांगू शकता?
डमरूविषयी म्हणजे आज त्या बैलांनी म्हणजे आज माझं बी नाव एवढं आकाशाला नेऊन घातलंय की गोडबोले ड्रायव्हर म्हणलं का की डमरू किंवा कुठतरी म्हणजे घाटाचा राजा डमरू आला आणि गोडबोले ड्रायव्हर असला का घाटाचा राजा आज होणार, ही सर्व म्हणजे गाडी मालकांना आशी लागलेली. त्याच्यामुळं आज डमरून एवढं नाव केलंय, आज त्यांचं नाव म्हणजे आज अख्ख्या पुणे जिल्हा, अख्ख्या महाराष्ट्रात डमरू आज जिथं जाईल तिथं घाटाचा राजा हाय हे सर्व म्हणजे गाडा मालकांना वाटतंय ते होणार शंभर टक्के. त्याच्यामुळे सगळ्यांचा आशीर्वाद बी त्या बैला मागे आहे. त्याच्यामुळे काय म्हणजे त्याचा पाहायचंच हे नाही.
बरं, तुम्ही आ- आज अ, डमरूला आज अ, अ, वर्षभरात अ, तुम्ही पाहताय, अ, तुमच्याकडूनच आलेला आहे डमरू. अ, इथून पुढं भविष्य कसं वाटतं तुम्हाला धावण्याचं?
धावण्याचं भविष्य हा, कारण की आता कसं आहे, बैल बैल आहे आता धावण्याचं. आता या या हे सीझनला तर तो जसं सीझन चालू झाले तसा बैल पळतोयच. त्याच्यामुळे आता आम्हाला तर वाटतं एवढं सीझन तर ह्यो फुल चालणार, काय विषय नाही याच्यावाला आता. आणि पुढचं सीझन त्याचं अं, का- कारण की ते काय आज चार सहा दात बैल आहे, त्याच्यामुळं त्याचं काय आज दोन तीन वर्षे हटायचं काम नाही. आणि एक तर गावठी आहे. असं आहे, खिल्लार बैलाचा कसा विषय होतो की खिल्लार बैलाचं अं, थोडं धरसोड होती, पण गावठी बैलाची धरसोड होत नाही.
पण अ, दादा, म्हणजे अ, पूर्ण गावठीमध्ये तर दिसत नाही, क्रॉस वाटतो.
नाही नाही, मिक्सर हाही थोडा, पण गावठीच आहे. कारण की बैलाचं रूपच गावठी आहे आणि गावरांमध्ये बी एक रूप वेगळंच आहे त्याच्यावालं. म्हणजे कसं होतं, अं, खिल्लार बी नाही म्हणणार आपण त्याला आणि फुलगावठी बी म्हणणार नाही, असं आहे.
क्रॉसमध्ये.
हा, क्रॉसमध्ये.
धन्यवाद दादा, अ, तुम्ही आज अ, वेळ दिलात, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, बैलगाड्या शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.